नमस्कार, स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, तुम्हाला माहिती आहे की आपण जर स्वामींना गुरु मानले तर आपला ताबा दुसरं कोणीच घेत नाही. ते कुठलीही देवी असो, कुठलेही कुलदैवत असो किंवा आपण ज्याला गुरु मानतो तोच आपल्या आयुष्याची जीवनाची नौका घेत असतो. तर त्यावर स्वामी काय सांगतात बघा, जो आमच्या ताब्यात आहे त्याला कोणी ताब्यात घेऊ शकत नाही. प्रत्येक स्वामी सेवेकरी भक्त असू द्या, साधक असू द्या, यांच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे हे की जो आमच्या ताब्यात आहे त्याला कोणी ताब्यात घेऊ शकत नाही. आणि जर आपण बघा, यावर स्वामींनी खूप छान संदेश दिलेला आहे आपल्याला. तर स्वामी म्हणतात की आपले सर्वस्व, जर आपण स्वामींना आपले सर्वस्व मा म्हणजेच माता पिता बंधू मित्र गुरु असे मानले तर आपण जो आमच्या ताब्यात आहे त्याला कोणी ताब्यात घेऊ शकत नाही. तर ह्या वाक्याचा अर्थ आपण खरंच लक्षात घेतला पाहिजे की आपल्यावर कोणी कितीही अरिष्ट आणले, जारण मारण उच्चाटन प्रयोग केले तरी त्याचा स्वामी भक्तांवर सेवेकऱ्यांवर काहीही असर होत नाही. स्वामी सेवेकऱ्याच्या केसालाही धक्का लागू शकत नाही आणि लागणारही नाही कधी. दुसरे आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तर एकीकडे स्वामींना आपण सर्वस्व मानतो, अर्पण करतो आणि दुसरीकडे स्वामींना अर्पण करतो, स्वामींना गुरु मानतो आणि दुसरीकडे आपण बाबा बुवा तांत्रिक मांत्रिक ज्योतिष यांच्याकडे जाऊन बाहेरचं बघत असतो किंवा आपण स्वतःची फसवणूक करून घेत असतो. तसंच स्वामींना एकीकडे गुरु मानतो आणि दुसरीकडे इतर देवांना पण नवस सावस करत बसलो तर एक लक्षात घ्या, एकदा का आपला ताबा स्वामींनी घेतला आहे ना तर दुसरीकडे कोणतीही देवता आपला ताबा घेऊ शकत नाही. कारण स्वामी हे उच्च कोटीतील देवता आहेत, मूळ पुरुष आहेत. त्यामुळे जर एवढ्या वरच्या उच्च कोटीतील देवताकडे आपला ताबा असेल तर मग इतर देवता त्यात ढवळाढवळ करत नाहीत. आणि एवढी उच्च कोटीच्या देवताकडे आपला ताबा असेल तर ते तेवढी परीक्षा देखील घेतात, घेणारच आहेत. इतर देवता झटकन प्रसन्न होतात पण ते सुख थोड्या काळासाठी असतं आणि स्वामी लेट देतात पण थेट असतं. त्यामुळे स्वामींना सर्वस्व अर्पण करा. स्वामी परीक्षा घेतील, खूप घेतील, पण याच जन्माचे नाही तर पुढच्या अनेक जन्माचे प्रारब्धाचे कल्याणच करणार. स्वामी योग्य वेळी योग्य ते देतात, ते पण कायमस्वरूपी असतं. त्यामुळे आपणच ठरवा की स्वामींना आपला ताबा द्यायचा की नाही, की इकडे तिकडे डोकं आपटत फिरायचे. म्हणून सतत मुखामध्ये श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत राहा. आणि आपलं जे काही अडचण असेल, जे काही तुम्हाला वाटतंय ना की आता आपल्याला ह्या दुःखातून काढलंच पाहिजे, संकटातून स्वामींनी आपल्याला बाहेर काढलंच पाहिजे, तर तुम्ही इकडे तिकडे फिरत बसूच नका. त्याचा काहीही फायदा होणार नाही तुम्हाला. तुम्ही एकदा स्वामींना शरण गेला आहात ना, स्वामींचे एकदा चरण तुम्ही धरलेले आहेत ना, तर तुम्ही इकडे तिकडे भटकत बसूच नका. अशीच एक तुमच्या म्हणजे आपले प्रारब्ध स्वामी महाराज सेवेत आल्यानंतर कसे संपवतात याचा एक खूप छान अनुभव आपल्या म्हणजे सेवेकऱ्यांनी सांगितलेला आहे. बघा, स्वामींची लीला तुम्हाला माहिती आहे का? तर ती लीला काय आहे आणि आपल्या प्रारब्धाचे भोग कसे संपतात हे आपण बघूया. कुठल्याही भगवंताला सुदाम्याचे पोहेच आवडतात. जोशीबुवा कडगंज श्रीमंत होते. आपल्या श्रीमंतीचा त्यांना फार अभिमान होता. तात्या वैद्य नावाचा गृहस्थ त्यांच्या घर गाडी म्हणून राबत होता, कारण त्यांनी जोशीबुवांकडून पैसे घेतले होते, पैसे कर्ज म्हणून घेतले होते. जोशीबुवांचं कर्ज फेडून त्याला दोन वेळचं जेवणही महाग झालं होतं, तरी तो उदार वृत्तीचा होता. एकदा तात्याला आणि त्याच्या बायकोला खायला एकच भाकरी होती, ती सुद्धा भुकेल्या कुत्र्याला देतो. जोशीबुवा स्वामींना आपल्या घरी नैवेद्य ग्रहण करायला या असं आमंत्रण करतात. स्वामी त्याला म्हणतात, पैशाची श्रीमंती आहे पण मनाची नाही, जा आधी मनाची श्रीमंती घेऊन ये. जोशीबुवांना परतताना सुंदराबाई अडवतात आणि स्वामींना तुमच्या घरी आणीन असं आश्वासन देतात. त्याच्या मोबदल्यात सुंदराबाईंना सोन्याचा मोहरा मिळतात. सुंदराबाई स्वामींना जोशीबुवाकडे चालायला विनवणी करते. स्वामी सुंदराबाई कृती जाणून असतात, तरीही स्वामी सुंदराबाईची कृती जाणून असतात तरीही ते होकार देतात. तात्याला जेव्हा हे कळतं तेव्हा तो जोशीबुवांना आपल्यालाही स्वामींना घरी बोलवायची इच्छा आहे असं सांगतो. त्यासाठी तो काही पैसे मागतो. जोशीबुवा जाम भांडतात, अरे स्वतःच्या खायचे ठिकाणे नाही आणि स्वामींना बोलवणारच. जोशीबुवांनी पैसे नाही दिले म्हणून तात्या निराश होतो. दुसऱ्या दिवशी स्वामी जोशीबुवांकडे येतात. जोशीबुवा स्वामींना नेसायला अत्यंत महागडं पितांबर देतात आणि यथासांग आदरातिथ्य करतात. त्यांच्या मनात एक प्रश्न येतो की स्वामी जाताना आपलं महागडं पितांबर तर नाही ना घेऊन जाणार. तितक्यात स्वामी क्रोधित होतात. पितांबर काढून जोशांच्या तोंडावर फेकतात आणि नैवेद्य ग्रहण न करता परततात. जोशीबुवा क्षमा मागायला येतात. स्वामी म्हणतात, अरे ऐश्वर्यात लोळून तुझं मन मलिन झालं आहे. अरे तुला काय वाटलं, नैवेद्य ग्रहण करून आम्ही तो पितांबर घेऊन जाणार? चल निघ इथून. इकडे तात्या घरी येऊन पत्नीला सगळं प्रकरण सांगतो. तिकडे एक व्यक्ती येऊन जोशीबुवांना तात्यांनी घेतलेली रक्कम देऊन तात्याला कर्जमुक्त करतो. जोशीबुवांना तो आपण तात्याचं हितचिंतक आहे असे सांगतो. तात्या घरातल्या देवघरात असलेली एकमेव मूर्ती विकून मिळणाऱ्या रकमेने स्वामींचं आदरातिथ्य करण्याचं ठरवतो. तो ती मूर्ती उचलतो. त्याच्या बायकोच्या भावना त्याच्या बायकोच्या भावना उचंबळून येतात. ती म्हणते, देवघर रिकामं कसं तरीच दिसत आहे. तात्या म्हणतो, अरे स्वामी जिवंत देव असताना मूर्तीचा काय विचार करतेस, मी देवघरच बाजूला उचलून ठेवतो. खाली पाहतो तर काय, तिथे त्याला सुवर्ण मोहरांची पिशवी सापडते. तात्या म्हणतो, हा स्वामींचा चमत्कारच आहे. स्वामींचं आदरातिथ्य करून शिल्लक उरलेली रक्कम आपण स्वामींनाच अर्पण करू. तितक्यात त्याला एक हाक ऐकू येते, तात्या. तात्या बाहेर जाऊन पाहतो तर काय, खुद स्वामी बाळाप्पा बरोबर त्याच्या घरी न बोलवता आले होते. तो पत्नीसह स्वामीचरणी मस्तक ठेवतो. तितक्यात एक माणूस येऊन तात्याला सांगतो की तुझ्या पूर्वजांच्या जमिनीचा विवाद संपून ती जमीन आता तुला प्राप्त झाली आहे आणि त्याशिवाय कोणीतरी तुझ्यावर असलेलं जोशीबुवांचं कर्जही फेडलं आहे. तात्या स्वामींचं यथासांग आदरातिथ्य करतो. तात्या स्वामींना नैवेद्य ग्रहण करायला विनवतो. स्वामी म्हणतात, अरे हा सर्व सोहळा तुम्ही भक्तांसाठी असतो. हा सर्व सोहळा तुम्हा सग तुम्हा सर्व भक्तांसाठी असतो. भगवंताला पाहिजे असते ती भक्ताची खरी हृदयापासून केलेली भक्ती. तुला जर आम्हाला काही द्यायचंच असेल तर आम्हाला तांदळाच्या कण्या दे. तात्याची पत्नी स्वामींना तांदळाच्या कण्याची खीर देते. स्वामी आनंदाने खीर ग्रहण करतात आणि स्वामी म्हणतात, अरे युग कोणाचेही असो, भगवंताला सुदामाचेच पोहे आवडतात. बघा, तुम्हाला या लीलेतून फक्त एक सांगायचं होतं की आपण जेव्हा स्वामींची सेवा करतो, स्वामींपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो, मनापासून श्रद्धा ठेवतो, विश्वास ठेवतो, तेव्हा स्वामी आपल्याला निश्चितच फळ देत असतात आणि त्या फळातून आपले प्रारब्धाचे भोग कमी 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 होण्यास मदत होते. आपण म्हणतो की आपली इच्छा, आपली जी काही अडचण आहे त्यातून कसं काही मार्ग मिळत नाही किंवा जी इच्छा आहे ती कशी काय पूर्ण होत नाही, मी किती दिवसापासून सेवा करते, मी किती दिवसापासून सेवा करतोय तरी पण मला अनुभव येत नाही, मग मी काय करू? पण असं नाहीये. जेव्हा तुम्ही स्वामींच्या सेवेत येता ना तेव्हा जन्मजन्मीचे, इथून मागच्या जन्माचे आणि इथून पुढेही जे काही जन्म येणार आहेत त्या प्रत्येक जन्माचे प्रारब्धाचे भोग म्हणा किंवा प्रारब्ध या सेवेने खूप कमी होतात. खूप म्हणजे खूप. कारण आपल्या हातून काही नकळत चुका घडलेल्या असतात आणि त्या चुकांमुळेच आपल्याला आपले आपले कर्मच आपली इच्छा पूर्ण होत येत नाहीत, एवढं लक्षात ठेवा. जी काही वाईट कर्म आहेत ना तीच आपल्याला म्हणजे आपली जी कुठली इच्छा असू द्या किंवा कुठलंही चांगलं कार्य असू द्या ते पूर्ण होण्यास अडथळा निर्माण करते आणि तोच अडथळा आपला स्वामी सेवेने दूर होतो.
मला यातून तुम्हाला एकच सांगायचं होतं की ही जी लीला आहे ती लीला खरंच स्वामींना, खरंच स्वामी सेवेकराला म्हणा किंवा स्वामी भक्ताला खूप काही शिकून देईल. कारण ह्या सेवेने माणसाचं आयुष्य नक्की बदलल्याशिवाय राहत नाही. कारण स्वामींची कुठलीही सेवा करा, ती कधीच वायाला जात नाही. पण सगळ्यात महत्त्वाची सेवा म्हणजे स्वामींचं नामस्मरण. स्वामींचं नामस्मरण म्हणजे साक्षात स्वामींना आपण आर्ततेने हाक मारत असतो, स्वामींचं नाव सतत आपल्या मुखामध्ये घेत असतो. हीच खरी swamiseva आहे. आणि दुसरी गोष्ट, जेव्हा तुम्ही स्वामी समोर जाता तेव्हा स्वामींचं एक रूप नसतं. स्वामी आपल्याला पाच पाच रूप, अनंत रूप धारण केलेली असतात. तर अक्कलकोटमध्ये असंच एक घटना किंवा ही लीला स्वामींनी कशी घडून आली ती एक बघूया आपण. अक्कलकोटला आषाढी एकादशीचा उत्सव असतो. पण चोळाप्पाची इच्छा होती की स्वामींनी दरवेळेप्रमाणे त्याच्या घरी यावे. त्याचीच नाही तर इतर तीन भक्तांची पण अशीच इच्छा होती. बाळाप्पा यांची स्वामींनी अक्कलकोट गावाच्या उत्सवाला हजर राहावे अशी होती. या प्रकरणामुळे त्या सर्वांचा आपसात थोडा वाद होतो. स्वामी त्यांना म्हणतात की तुम्हा सर्वांना एक परीक्षा द्यावी लागेल, जो उत्तीर्ण होईल त्याच्या घरी आम्ही येऊ. हातात तेलाने गच्च भरलेली पण ती घेऊन मनात स्वामींचे नामस्मरण करत एका निश्चित स्थानावरून स्वामींनी सर्वांनी स्वामींकडे यायचं यायचं जो पाहिल जो पहिले येईल तो जिंकेल आणि स्वामी त्यांच्याच घरी येतील. पण तेलाचा एक थेंब पण सांडायला नको हा. चोळप्पा सर्वांना पछाड पछाडून स्वामींकडे पहिले पोहोचतो. पण स्वामी म्हणतात, अरे पहिले तो आए पर मन में हमारा नाम कहा था. मग काय, सर्वच अनुत्तीर्ण झाले होते. आता स्वामी भक्त गावच्या उत्सवात हजर राहणार म्हणल्यावर हजर राहणार होते. सर्वांना खंत होतो, ओ होणार, पण का नाही? कारण एवढी सोपी गोष्ट न करता आल्याने स्वामींचे चरण त्यांच्या घरी आता पडणार नव्हते. सर्व निराश होऊन परततात. पण रस्त्यात सर्वांना स्वामी गाठून सांगतात की मी तुझ्याकडे येणार, पण मात्र तू कुणालाही सांगू नकोस. आषाढी एकादशीच्या दुसऱ्या दिवशी पुन्हा सर्वांमध्ये वाद होतो. चोळप्पा म्हणतात की स्वामी त्याच्याकडे आले होते. इतर तीन भक्त पण असंच म्हणतात. बाळाप्पा म्हणतात की उगाच थापा मारू नकोस, उगाच थापा मारू नका. स्वामी गावच्या उत्साहातून कुठेही गेले नाहीत. त्यांचा वाद सुरू असताना स्वामी म्हणतात, अरे तुम्ही लोक का विसरतात की आम्ही चैतन्य स्वरूप आहोत? चैतन्याला स्थूल देहाच्या मर्यादा नसतात. अरे आम्ही कणाकणात वावरतो. पाच जागी एकाबरोबर प्रकट होणे कोणची मोठी गोष्ट आहे?
अरे आम्ही तुमच्यामध्ये सुद्धा आहे, फक्त गरज आहे आम्हाला हुडकून काढायची. आणि जेव्हा तुम्ही आम्हाला स्वतःहून हुडकून काढणार ना, तेव्हा तुम्ही तुमच्या खऱ्या आत्मचित्ताला प्राप्त होणार. अरे ब्रह्मासी उगची थोडी म्हटले आहे, तुमच्यातच नाही आम्ही सर्व जीवात वास करतो. म्हणून उगाच कुणाला त्रास किंवा मनस्ताप देऊ नका. सर्व लोक स्वामींची क्षमा मागतात, सर्व लोक स्वामींचे रूप आहे या सिद्धांतावर बसप्पा चालायचे. गरीबाला मदत करताना सुद्धा ते त्याला स्वामी असे हाक मारून मदत करायचे. स्वामींची शेजारची आता स्वामी सुखी निद्रा करा अवधूता स्वामी अवधूता, चिन्मय सुखधामी जाऊन पोहुडा एकांता, वैराग्याचा कुंचा घेऊन चौक झाडीला. गुरु हा चौक झाडीला, तयावरी सप्रेमाचा शिडकावा केला. पायघड्या घातल्या सुंदर नवविधा भक्ती, सुंदर नवविधा भक्ती, ज्ञानाच्या समया उजळून लाविल्या ज्योती. भावार्थाचा मंचक हृदयाकाशी टांगिला, हृदयाकाशी टांगिला. मनाची सुमने करुणी केले शेजला. द्वैतांचे कपाट लोटून एकत्र केले, गुरु हे एकत्र केले. दुर्बुद्धीच्या गाठी सोडून पडदे सोडिले. आशा तृष्णा कल्पनेचं सांडूनी गलबला, गुरु हा सांडूनी गलबला. दया क्षमा शांतिदासी उभ्या शेजेला. अलक्षण उन्मुनी घेऊन नाजूकसा शेला, गुरु हा नाजूकसा शेला. निरंजनी सद्गुरु माझा निजे शेजेला. बघा स्वामी भक्त हो, ही लीला पण तुम्हाला एक खरंच नवीन संदेश देऊन जाईल. तुमच्या तुम्हाला खरंच या लीलेमधून पण अक्कलकोटमधले घडलेल्या लीलेमधून तुम्ही खूप काही शिकायला मिळणार आहे तुम्हाला. आणि अशाच जर नवनवीन लीला, नवनवीन संदेश जर तुम्हाला ऐकायला आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.